घरच्या घरी बनवा सुगंधाने भरलेली शुद्ध आणि 100% नैसर्गिक अशी velachi powder. बाजारातील पावडरीपेक्षा दुपटीने सुवासिक, ताजी आणि चवीने तर एकदम कमाल. गोडधोड, चहा, शेवया, खीर कशातही घाला आणि प्रत्येक पदार्थाचं टेस्ट नेक्स्ट लेव्हल करा. आज आपण बनवूया अगदी सोपी पण एकदम प्रोफेशनल velachi powder recipe आणि तीही घरच्या घरी. तर आता velachi powder बनवण्यासाठी इथं मी 15 ग्रॅम वेलची घेतल्या आहेत. आता ह्या वेलची आपण नॉर्मली ज्या बाजारातून आणल्या आहेत त्याच आहेत. आता एका पॅनमध्ये काय करायचं आहे आपल्याला, जी वेलची घेतली होती ते एकदम बारीक गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजताना फास्ट गॅस करायचा नाहीये, नाहीतर वेलचीची जी वरची सालं असतात ती करपटल्यासारखी होतात आणि वेलची पावडरचा कलर बदलतो. तर हिरवीगार अशी ज्यावेळी velachi powder तुम्हाला बनवायची असेल तर एकदम बारीक गॅसवरती आपल्याला वेलची अशा प्रकारे व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर जास्त वेळ आपल्याला velachi powder भाजायची नाहीये, एक 3 ते 4 मिनिटं velachi powder एकदम बारीक गॅसवरती आपल्याला भाजायची आहे. तर कशासाठी आपण भाजणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित भाजल्यानंतर ती खुसखुशीत होते आणि मिक्सरमध्ये एकदम छान पद्धतीने वाटली जाते. आणि त्याचबरोबर वेलचीमध्ये थोडाफार मॉइश्चर असेल तर तो सुकला जातो आणि velachi powder जास्त दिवस टिकते. त्यासाठी आपण वेलची खूप चांगल्या पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर आता ही वेलची एकदम छान खुसखुशीत भाजली गेली आहे. मी ही काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये वेलची घेतली आहे आणि ती पूर्णपणे मी थंड करून घेतली होती. आता ही वाटून घेते. तर तुम्ही बघू शकताय किती छान अगदी हिरवीगार अशी velachi powder इथं बनवून तयार झालेली आहे. मार्केटमध्ये velachi powder असती त्याच्यापेक्षाही एकदम छान आणि सुगंधी ही velachi powder होते, कारण ही आपण घरच्या घरी बनवतो आणि ह्याच्यामध्ये कोणतीही भेसळ नसते. तर तुम्ही बघू शकताय किती छान velachi powder झाली आहे. आता ही पावडर आपल्याला प्लास्टिकच्या अशा प्रकारच्या कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे velachi powder बनवली की ती 6 ते 7 महिने आरामामध्ये टिकते. ही वेलची पावडरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गौरीज मेजवानीला सबस्क्राईब करा. तुमच्या घरातील velachi powder किती सुगंधी झाली हे मला कमेंट करून सांगा. पुढच्या अशाच सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी भेटूया. तोपर्यंत आनंदात स्वयंपाक करा आणि खुश राहा. आणि रेसिपी आवडल्यास फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.